दापोलीतील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक निकालासाठी अवघे काही तास शिल्लक, शासकीय यंत्रणा सज्ज. पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांचे निकाल सोमवारी जाहीर होत आहेत. या निवडणूक निकालासाठी अवघे काही तासच शिल्लक आहेत. दिनांक सात फेब्रुवारी रोजी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांचे मतदान पार पडले होते. दरम्यान सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला पोस्टेड मतदानाचे काउंटिंग होणार आहे आणि त्यानंतर लगेचच प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. यासाठी शासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे.
दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणीची प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. याकरिता प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. ई व्ही एम मतमोजणीसाठी एकूण चौदा टेबल आणि पोस्टल मतमोजणीसाठी एकूण चार टेबल अशा प्रकारे दापोली तालुक्यामध्ये एकूण अठरा टेबलवर मतमोजणीची प्रक्रिया सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणार आहे आणि याकरिता सर्व प्रशासन जे आहे ते सुसज्ज आहे आणि पूर्ण तयारी प्रशासनाची झाली आहे.